ठाणे महानगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय भवनाचं काम वेगाने करण्याच्या आयुक्त सौरभ राव यांच्या सूचना. ठाणे शहराचं नागरीकरण झपाट्यानं होत असून वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन नागरिकांना पुरेशा सेवा सुविधा देता याव्यात यासाठी महापालिकेचे नवीन प्रशासकीय भवन उभारण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. ही प्रशासकीय इमारत वर्तकनगर येथील रेमंड कंपनीच्या परिसरात उभारण्यात येणार असून या इमारतीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत प्राथमिक कामं वेगानं करण्याच्या सूचना देण्यात आल्या. ठाणे महानगरपालिकेचं अस्तित्वातील प्रशासकीय भवन हे 4 मजली असून वाढत्या कामाची व्याप्ती लक्षात घेता जागा अपुरी पडते. आगामी काळातील जागेची उपलब्धता लक्षात घेऊन रेमंड कंपनीच्या जागेत 32 मजली इमारत उभारण्यात येणार असून या इमारतीच्या कामास प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. या संदर्भात आयुक्तांनी सर्व संबंधित विभागाचा आढावा घेतला. या जागेतील बहुतांश झाडं बाधित होत असून ती नष्ट न करता त्यांचं नवीन जागेत पुनर्रोपण करण्याचं काम सुरू असल्याची माहिती या बैठकीत संबंधित कार्यकारी अभियंत्यांनी दिली आहे. महापालिकेच्या सध्या अस्तित्वात असलेल्या इमारतीतील असलेल्या कार्यालयांची जागा आणि आगामी काळात आवश्यक असलेली जागा विचारात घेऊन त्यानुसार नियोजन करण्यात यावं, तसंच या विभागांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक व्यवस्था योग्य प्रकारे होण्यासाठी जागेचं नियोजन करण्यात यावं. महासभेचं सभागृह स्वतंत्ररित्या बांधण्यात येणार असून आगामी 50 वर्षातील नगरसेवकांची संख्या लक्षात घेऊन बैठक व्यवस्था करावी अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षांपासून कारभार सुरू असलेल्या ठाणे महापालिकेला विविध विकास कामांसाठी गेल्या 3 वर्षात कर्ज आणि विशेष अनुदान स्वरूपात सुमारे 3900 कोटी रुपये प्राप्त झालेत. मात्र इतका निधी मिळूनही ठाणेकरांना सुविधांसाठी संघर्ष करावा लागत असल्यानं हा निधी कुठे गेला असा प्रश्न उपस्थित करत भाजपच्या स्थानिक नेत्यांनी या खर्चाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. यामुळे पालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या नेत्यांनी शिंदेच्या शिवसेनेची कोंडी करण्यास सुरुवात केल्याचं चित्र आहे. कोरोना काळात जमा खर्चाचं गणित बिघडल्यानं ठाणे महापालिकेकडे विकास कामांसाठी पुरेसा निधी नव्हता. कोरोना काळानंतरही आर्थिक परिस्थितीत सुधारणा झाली नव्हती. राज्यात झालेल्या बदलानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून ठाणे महापालिकेला विविध कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला.
मात्र या निधीच्या खर्चाबाबत संशय व्यक्त करत भाजपचे माजी नगरसेवक Narayan pawar यांनी या प्रकरणी थेट उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ठाणे महापालिकेला 2022 पासून राज्य सरकारच्या माध्यमातून विशेष निधी म्हणून 6,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्यापैकी 3,500 कोटी रुपये पालिकेच्या तिजोरीत जमा झाले होते. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून क्लस्टर प्रकल्पासाठी विशेष अनुदान म्हणून 149 कोटी रुपये आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून 213 कोटी रुपयांचं बिनव्याजी कर्ज असं साधारण 3,900 कोटी रुपये उपलब्ध झाले. त्याआधी स्मार्ट सिटीच्या माध्यमातूनही केंद्र आणि राज्य सरकारकडून शहरातील विविध प्रकल्पांसाठी निधी देण्यात आला. सुमारे 4,000 कोटी रुपयांच्या खर्चानंतर ठाणे शहरातील रस्ते, पाणी पुरवठा आणि इतर सुविधांबाबत आमूलाग्र परिवर्तनाची अपेक्षा होती. परंतु दुर्दैवानं ठाणे शहरातील बजबजपुरीत वाढ झाली असून वाहतूक कोंडी, तीव्र पाणी टंचाई आणि वाढत्या प्रदूषणाचा ठाणेकरांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे 3,900 कोटी रुपयांचा निधी कुठे खर्च झाला हा सामान्य ठाणेकरांना प्रश्न पडलाय. केंद्र आणि राज्य सरकारकडून 3 वर्षात नियमितपणे देण्यात आलेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामाची नियोजनबद्ध अंमलबजावणी न झाल्यामुळे ठाणेकरांना सुविधा मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे, असा आरोप Narayan pawar यांनी आपल्या पत्रात केलाय. राज्यातील बहुचर्चित जैन बोर्डिंग भूखंड घोटाळ्यासारखाच मोठा घोटाळा ठाणे शहरात झाल्याचा खळबळजनक आरोप माजी गृहनिर्माण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. ठाण्यातील रतनशी प्रेमजी चॅरिटेबल ट्रस्टच्या सुमारे 1500 कोटी रुपये किमतीच्या जमिनीच्या विक्री व्यवहारात राज्य सरकारमधील 2 मंत्री गुंतल्याचा थेट आरोप आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केलाय. ठाणे शहराच्या वडवली आणि ओवळे भागात असलेली ट्रस्टची 65 एकर जमीन कवडीमोल दरात खाजगी संस्थेला हस्तांतरित करण्यात आली. 1,500 कोटी रुपये किमतीचा हा भूखंड प्रत्यक्षात केवळ 100 कोटी रुपयांना विकला गेला असून ट्रस्टला त्यापैकी केवळ 2 कोटी रुपयेच मिळाले. ट्रस्टमधील अंतर्गत वाद न्यायालयात गेल्यानं हा व्यवहार उघडकीस आल्याची माहिती आव्हाड यांनी दिली आहे. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाने या विक्री व्यवहाराला स्थगिती दिली असून सध्या हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्याचं त्यांनी सांगितलं. भूखंड विक्री व्यवहाराला ठाणे महापालिकेनं वेळीच आक्षेप घेणं आवश्यक होतं, मात्र उच्च न्यायालयात महापालिकेनं कधीही आपली बाजू मांडली नाही असा गंभीर आरोप आव्हाड यांनी केला. जैन बोर्डिंगचा घोटाळा गाजल्यानंतर ठाणे महापालिकेला जाग आली असून त्यांनी आता सर्वोच्च न्यायालयात आपली बाजू मांडण्याचा निर्णय घेतल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं.
ठाणे शहरात जागोजागी फेरीवाल्यांचं साम्राज्य पसरलं असून लोकांना चालण्यासाठी पदपथ आणि रस्ते राहिले नाहीत. या व्यवसायातून आर्थिक हितसंबंध निर्माण झाले असून ते जपण्यासाठी फेरीवाला धोरण जेवढं लांबवता येईल तेवढं लांबवलं जात असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी केलाय. आमदार संजय केळकर यांनी काल महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन विविध समस्यांवर चर्चा केली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी हा आरोप केला. शहरात जागोजागी गॅस शेगड्या ठेवून बेकायदेशीरपणे खाद्यपदार्थ विक्रीचे व्यवसाय केले जात आहेत. त्यामुळे मोठ्या दुर्घटना घडण्याची भीती आहे. रस्त्या रस्त्यावर आणि पदपथांवर फेरीवाल्यांचं बस्तान असून फेरीवाल्यांकडून मध्यस्थांमार्फत लाखोंचे हप्ते गोळा केले जात आहेत. हे आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी फेरीवाला धोरण लांबवले जात असल्याचा आरोप केळकर यांनी केलाय. याबाबत आयुक्तांशी चर्चा केली असून ठराविक मुदतीत फेरीवाला धोरण राबवण्याची मागणी केली असल्याचं त्यांनी सांगितलं. आयुक्तांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिल्याचंही केळकर यांनी सांगितलं. ढोकाळी येथील मल्टीपर्पज सेंटरसाठी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून हे सेंटर लवकरच सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये जिम, आरोग्य केंद्र, सामाजिक कार्यासाठी सभागृह अशा सुविधा देण्यात येणार आहेत. मालमत्ता विभागाकडे अनेक मालमत्ता असून त्याचा ताबा मात्र भलत्यांकडेच आहे. त्यामुळे मालमत्ता विभागाची आठवडाभरात श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केळकर यांनी केली आहे. ठाण्यातील कलादालन सध्या बंद अवस्थेत असल्यानं नूतनीकरण करून कलर म्युझियम सुरू करण्याची मागणी केली असून आयुक्तांनी ती मान्य केल्याचंही केळकर यांनी सांगितलं. ठाणे हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. उपवन तलाव हे ठाण्यातील पर्यटन क्षेत्र असून ठाण्याचं हरित सौंदर्य आणि येऊरच्या डोंगर रांगांमुळे ते शहराचं हृदय बनले. उपवन येथील निसर्गरम्य वातावरणामुळे सकाळ संध्याकाळी शेकडो ठाणेकर येथे फिरायला, धावायला आणि व्यायामासाठी येत असतात. स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय आणि आकर्षक प्रकाश योजना यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक आदर्श विश्रांतीस्थान ठरलं आहे. उपवन हे ठिकाण आरोग्याच्या दृष्टीने उत्कृष्ट असून तेथे वर्षभर सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवले जात असतात. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन येथे बांधण्यात आलेल्या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिल्यामुळे पहाटेपासून संध्याकाळपर्यंत येणाऱ्या पर्यटकांसाठी तलावाचा परिसर आकर्षणाचं केंद्र ठरले. ठाणे शहरात महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठलाला मानणारे वारकरी संप्रदायातील मंडळी मोठ्या प्रमाणात राहत असल्यामुळे उपवन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाटावर श्री विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात यावी अशी संकल्पना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मांडली असता त्याला आता मूर्त स्वरूप प्राप्त झालं असून उपवन तलावाच्या मनोहर परिसरात श्री विठ्ठलाची तब्बल 51 फूट उंच भव्य मूर्ती साकारण्यात आली आहे. त्याचा अनावरण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 31 ऑक्टोबर रोजी सायंकाळी पार पडेल.
यावेळी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते श्री विठ्ठलाची विधिवत पूजा होईल आणि फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी करण्यात येईल. तत्पश्चात सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार ह.भ.प. निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या हरिकीर्तनाचा कार्यक्रमही होणार आहे. यावेळी हजारोंच्या संख्येनं वारकरी समाज उपस्थित राहणार असल्यामुळे तलावाचा परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमणार असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. येऊरच्या डोंगररांगा आणि हिरवेगार सौंदर्य, स्वच्छ पायावट्टा, बसण्याची सोय, अलीकडेच सुरू करण्यात आलेला लेझर शो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, त्यानंतर आता 51 फूट उंच भव्य विठ्ठल मूर्तीचा देखावा या ठिकाणच्या आकर्षणात अधिक भर घालणार आहे. भव्य मूर्तीमुळे उपवन तलावाचा परिसर हा ठाण्याच्या धार्मिक आणि सांस्कृतिक ओळखीत एक नवा अध्याय जोडला जाईल असंही सरनाईक यांनी सांगितलं.